Hi all, good morning. आणि तुम्ही सगळे कसे आहात? होप तुम्ही सगळे छानच असणार. आता तुम्ही बघू शकता पुण्यामध्ये किती पाऊस चालू आहे, भयंकर असा पाऊस चालू आहे. आणि मला कमेंट करून सांगा की कुठे कुठे इतका पाऊस येतो आहे म्हणून. चला तर आता सकाळची वेळ आहे आणि ऑफिसची पण गडबड आहे, तर आपण आता स्वयंपाक करायचा आहे मला. तर मी तुम्हाला आजची रेसिपी दाखवते छान मस्त. आणि आत्ता आपण आलेलो आहे किचनकडे आणि आज मी तुम्हाला मस्त झणझणीत अशी विदर्भ स्पेशल पातोडी रसाभाजी रेसिपी सांगणार आहे. तर त्याकरता मी ऑलरेडी मसाला वगैरे सगळं मी ऑलरेडी काढून ठेवलेलं. तर मी तुम्हाला सांगते की त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं. तर सगळ्यात आधी आपण पातोडी तयार करून घेण्यासाठी मी बेसन काढलेलं आहे. नॉर्मल आपलं जे बेसन असतं तर बेसन आहे इथे. त्यानंतर यामध्ये मी थोडं कोथिंबीर वगैरे कट करून ठेवलं आहे आणि यामध्ये मी थोडं तिखट टाकून घेणार आहे, म्हणजे लाल मिरची, खूप जास्त नाही, थोडी, कारण आपण भाजीमध्ये सुद्धा टाकणार आहोत. तर इथे जस्ट नॉर्मल आपण टेस्ट आपल्याला हवी आहे त्याच्यासाठीच आपण ॲड करणार आहोत. तर थोडं लाल तिखट, त्यानंतर थोडी हळद, थोडं चवीपुरतं मीठ, आपल्या अकॉर्डिंग आपण जितकं खातो. आणि त्यानंतर थोडं जिरे पावडर. मी शक्यतोवर जिरे पावडर यूज करते, कारण जिरे दाताखाली येतं तर मग ते असं जिभेखाली किंवा दाताखाली जेव्हा येतं तर ते बऱ्याचदा आपल्याला ठीक नाही वाटत. आणि आता मी काय करते, हे सगळं मिक्स करून घेते थोडं पाणी टाकून. आणि घट्ट असं आपल्याला खूप पातळ असं नाही करायचं आहे, घट्ट त्याची पोळी वगैरे आपल्याला लाटता यायला हवी. तर यानुसार आपल्याला ते असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी मळून घेते नॉर्मल पाण्यानेच. मी इथे पाणी काढून ठेवलं आहे, नॉर्मल पाण्यानेच मी मळून घेते आणि त्याची घट्ट असा एक गोळा तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता मी छान मस्त याचं थोडासा गोळा एकजीव करून घेतलेला. त्यानंतर मी असं प्लेटला जे आहे थोडं बेसन आणि त्याच्यानंतर खाली तेल लावलेलं आणि मग मी असं थापून घेतलेलं त्याला. तर तुम्ही असं थापून घेऊन ठेवू शकता. त्यानंतर आता मी भाजीची तयारी करते, म्हणजे रस्सा आपल्याला इथे करायचा आहे. ऑलरेडी मी मसाला काढून ठेवलेला होता आणि मसाल्याची पण मी रेसिपी ऑलरेडी टाकली आहे की म्हणजे आपण कुठल्या कुठल्या याच्यामध्ये साहित्य वापरतो. तर आता मी एक पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आता गरम झाल्यानंतर आपण हा जो मसाला काढून ठेवला आहे हा आपण त्यात ॲड करू. आणि त्याचनंतर मी इथे पाणी पण थोडं गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून यामध्ये आपण गरम पाणीच टाकणार आहे. आता तेल गरम झालं आहे का बघूयात आपण. आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता हा जो मसाला आहे आपण हा ॲड करणार आहोत.
आता मसाला मी थोडा फिरवून घेतला आहे. यामध्ये मी हिंग टाकणार आहे आणि आमच्या दोघांसाठीच भाजी असल्यामुळे मी जास्त याच्यामध्ये मसाला किंवा म्हणजे खूप जास्त असं मी पातळ रस्सा किंवा असं जास्त भाजी करणार नाही आहे आणि म्हणूनच मी हे पण फार कमी घेतलेलं आहे. आणि आता तुमच्याकडे जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही ते थोडं जास्त घ्यावं लागेल तुम्हाला पातोडी करण्याकरता, पण दोघांसाठी तेवढं सफिशियंट असल्यामुळे आम्हाला मग मी जास्त घेतलेलं नाही आहे. आता मी थोडा हा मसाला जो आहे हा होऊ देते. आता आपला मसाला होत आलेला आहे आणि आता यामध्ये आपण हे जे मी ऑलरेडी इथे काढून ठेवलेलं आहे लाल तिखट, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर जिरेपूड आणि धनिया पावडर. जिरेपूड आपण टाकलं तर त्यामध्ये कसं घट्टपणा येतो भाजीला, त्यामुळे मी जिरेपूड टाकते आणि धनिया पावडरनी पण म्हणजे छान अशी टेस्ट येते. आणि किंचित असा मी डेलीमध्ये हा जो गरम मसाला वगैरे हा यूज करत नाही, पण अशा कुठल्या तरी रसाभाजी वगैरे असणार तर मी थोडासा यामध्ये घेतलेला आहे. तर लाल तिखट, हळद, मीठ, त्याच्यानंतर गरम मसाला एव्हरेस्टचा आणि त्यानंतर जिरे पावडर आणि धनिया पावडर असं मी ॲड केलेलं आहे. आणि हा मी एव्हरेस्टचा हा गरम मसाला यूज करते. तर आता मी यामध्ये हे ॲड करून घेणार आहे. तर पुन्हा आपण हे एकजीव करूयात आणि मी यामध्ये ना किंचित थोडं हे जे गरम पाणी करून ठेवलेलं आहे हे मी यामध्ये ॲड करते. आता मी यामध्ये गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, मी मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की मी शक्यतोवर कोथिंबीर वगैरे जे आहे ते ऑलरेडीच याच्यामध्ये भाजीमध्ये टाकून घेते, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान म्हणजे याच्यामध्ये पूर्ण त्याचा जो अर्क उतरतो तर खूप टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही पण असं करून बघा. आणि मी तेल तुम्ही बघितलं असेल फार मी कमी टाकलेलं, कारण की जर तुम्ही याच्यामध्ये मसाला जेव्हा तुम्ही करता किंवा डेलीमध्ये पण भाजी जेव्हा करता त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी गरम करून जर त्या मसाल्यामध्ये ॲड केलं तर तुम्हाला तेल म्हणजे मसाला पण जळत नाही किंवा खाली लागत नाही पातेल्याला. आणि त्यानंतर अशा प्रकारे जी तर्री आलेली आहे तर ते त्याचमुळे येतं. आता थोड्या वेळ मी यावर थोडंसं आपण झाकण ठेवूयात आणि 2 मिनटं त्याला थोडं शिजू देऊयात. आता थोडं 2 मिनटानंतर आपण बघूयात. बघू शकता खूप मस्त अशी तरी आलेली आहे यावर. आता मी थोडं अजून यामध्ये पाणी टाकून घेणार आहे, पाणी ॲड करून घेणार आहे. जितकं आपल्याला हवा आहे रस्सा करता तर तेवढं मी यामध्ये ॲड करून घेते. आता जेवढं मला हवं आहे तेवढं मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मस्त छान असं थोडासा लिंबाचा रस टाकूयात.
आणि थोडं आता याला उकळी येऊ देऊयात. ज्या वेळेस याला उकळी आली, आपण आता थोडं मीडियम फ्लेमवर हा गॅस करून घेऊयात. आणि याला एकदा उकळी आल्यानंतर मग त्यानंतर आपण जेव्हा इथे पातोडीचे जे आहे ते तुकडे तुकडे करून टाकूया. तुम्ही कट करून पण एक स्लाईस वगैरे असे छान मस्त हे करून पण टाकू शकता. आपल्या आपल्या याच्यानुसार आपण त्याचे डिझाईन वगैरे असं टाकू शकतो आणि छान वाटतं मस्त. आणि ज्यावेळेस आपण जे पातोडीचं आहे म्हणजे जे बेसन आपण भिजवलेलं आहे आणि त्याचे जेव्हा आपण तुकडे करून यामध्ये टाकू त्यावेळेस थोडं ते बेसनचं जे म्हणजे हे राहणार तर त्याच्यामुळे पण हे जे रस्सा असतो हा घट्ट होऊन येतो. तर त्याच्यामुळे शक्यतो थोडं पाणी याच्यामध्ये जास्त टाकावं, कारण बेसनाला पण मग शिजायला थोडं पाणी लागतं आणि मग ती भाजी घट्ट झाली तर ते छान नाही राहत आणि रस्सा पण आपल्याला राहत नाही. त्याच्यामुळे थोडं शक्यतो याच्यामध्ये पाणी आपण एक्स्ट्रा ॲड करावं. आणि उकळी आल्यानंतर मग मी जेव्हा यामध्ये तुम्हाला ते पातोडीचे जे आहेत आपण तुकडे करून टाकू त्यावेळेस मग मी तुम्हाला दाखवते. आता उकळी आलेली आहे आणि मी थोडं तुम्हाला दाखवण्याकरता काही असे काप करून घेतले. तुम्ही नॉर्मल तुम्ही कट करून वगैरे तुमच्या हिशोबाने पण तुम्ही हे करू शकता. आता उकडलेल्या याच्यामध्ये आपण हे एक एक करून काप टाकून घेऊयात. तुम्ही डिझाईन पण करू शकता. आता मला ऑफिसला जायची घाई असल्यामुळे मी कुठल्याही प्रकारचं डिझाईन किंवा हे करत नाही आहे, जस्ट नॉर्मली टाकून देतो. आणि आता बाकी पण मी काप ॲड करून टाकते यामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता हे सगळे मस्त असे वरती आलेले आहेत. आता हे याला थोडं शिजायला आपल्याला टाईम लागणार आहे, तर थोडं आपण याला शिजू देऊयात. आणि मी मीडियम फ्लेमवर गॅस मी मीडियम फ्लेमवर केला आहे. तर थोडं हे झाल्यानंतर मग आपल्याला लक्षातच येतं की ज्यावेळेस ते झालेले असतात तर मग मी तुम्हाला दाखवते मस्त छान सर्व करून की किती छान भाजी झालेली आहे. आणि हे थोड्या वेळानंतर भाजी घट्ट पण होते, कारण की त्यामध्ये बेसन वगैरे आपण म्हणजे ते हे टाकून घेतलेले आहेत, तर त्याचं थोडंफार जे असतं बेसनाचं तर ते त्याच्यामध्ये येतो, तर त्याच्यानंतर भाजी घट्ट पण होऊन जाते. तर तुम्ही पण करून बघा भाजी. आणि जर कोणा आपल्याकडे जर कुठले पाहुणे आले असतील आणि त्या दरम्यानी जर आपल्याकडे भाजी नसेल किंवा आपल्याला असं वाटलं की छान मसाल्याची वगैरे भाजी करावी, तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघू शकता. तर आणि सगळ्यांनाच खूप आवडणार आणि खूप मस्त अशी आणि रसाभाजी पण आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला खूप काही याच्यामध्ये करण्याची आवश्यकता नाही आहे. तर खूप छान वाटतं. आणि मी तुम्हाला आता सर्व केल्यानंतर दाखवते की किती छान दिसतंय.